जय शिवराय मित्रांनो. आता मित्रांनो, मुख्यमंत्रीपदी हे devendra fadnavis असतील याच्यामध्ये काही दुमत राहिलेला नाही. त्यांची उद्या शपथविधी सुद्धा होणार आहे 5च्या नंतर आणि मुख्यमंत्रीपदी हे devendra fadnavis असतील अशा प्रकारची माहिती सुद्धा समोर येत आहे. परंतु अजितदादा पवार करायला गेले काय आणि झालं काय याचाच आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मी का म्हणतोय असं ते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच समजून जाईल. मित्रांनो, ज्या पद्धतीने सुरुवातीला भाजप तोंड सुद्धा पाहत नव्हतं कोणाचं, अजितदादा पवार यांचं. त्यांचे कार्यकर्ते असेही म्हणायचे की अजितदादा पवार यांचं तोंड जर पाहिलं तर आम्हाला ओकार येते, अशा पद्धतीचं भाजपला विधान हे भाजप करत होतो. परंतु आता कोणत्याही प्रकारचा विचार न करता अजितदादा पवार हे असेही म्हणाले होते की ज्या टायमाला विधानसभेच्या निवडणुका झाल्या, रिझल्ट लागले आणि रिझल्ट लागल्यानंतर भाजपला स्पष्ट बहुमत मिळालं, त्याच टायमाला कोणत्याही प्रकारचा टाइम न घेता अजितदादा पवार म्हणाले होते की या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री फक्त devendra fadnavis असेल, मी त्यांना पूर्णपणे माझ्या पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत ते मी पूर्णपणे सपोर्ट करत आहेत, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांच्या माध्यमातून करण्यात आलं होतं. कुठेतरी एकनाथ शिंदे याची इमेज कमी करण्याचं काम अजितदादा पवार यांच्या माध्यमातून केलं जात आहे, अशा प्रकारचं वक्तव्य सुद्धा बऱ्याच काही चर्चा रंगू लागल्या होत्या. परंतु यामागची भूमिका काय, पक्षाच्या भाजपच्या कार्यकर्ते जे असेही म्हणायचे की अजितदादा पवार यांचं तोंड जरी सुद्धा आम्ही पाहिलं तर आम्हाला ओकार येते, अजितदादा आमच्यासोबत नको अशा प्रकारचं वक्तव्य त्यांच्या माध्यमातून करण्यात आलं होतं. आता ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे असतील, अजितदादा पवार असतील, हे उद्धव गटाकडे होते, म्हणजे शरद पवार हे पूर्णपणे एका गटात होते आणि फारसं त्या टायमाला सुद्धा एकनाथ शिंदे याचं आणि अजितदादा पवार यांचं फारसं पटत नव्हतं. कोणत्याही प्रकारचं दुमत असेल किंवा काही कारण असेल त्यामुळे कारणाने ते एकमेकाच्या विरोधात नेहमीच राहायचे. ज्या पद्धतीने सांगायचे की एकनाथ शिंदे म्हणायचे की आम्हाला कोणत्याही प्रकारचा निधी जर उपलब्ध करायचा असेल तर तो आम्हाला मिळत नाही, भाजप उद्धव साहेबांना आम्हाला भेटू देत नाहीत, अशा प्रकारचं वक्तव्य करण्यात आलं होतं. त्यानंतर एकनाथ शिंदे तसं सांगून बाहेर पडले. त्यांच्यावर बरेच काही आरोप करण्यात आले होते की गद्दार आहेत, कुठेतरी 50 खोके अशा प्रकारचं वक्तव्य करण्यात आलं होतं आणि ते बाहेर पडले आणि भाजपमध्ये आले. आता त्याच्या पाठोपाठ अजितदादा पवार सुद्धा पाठोपाठच या पक्षाकडे आले. त्यांचे काही कारनामे असतील ते तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, मला फारसं सांगायची गरज नाही, मी कोणता आरोप सुद्धा करत नाही. परंतु ज्या पद्धतीने नरेंद्र मोदी त्यांना सांगत होते की अशा अशा प्रकारचं कांड असल्या कारणाने गद्दार आहेत अशा प्रकारचं वक्तव्य करण्यात आलं होतं, त्या पद्धतीने कुठेतरी त्यांची इमेज खालावली गेली होती आणि ते भाजपमध्ये आले. भाजपमध्ये आल्यानंतर त्यांचे काही केसेस वगैरे असतील, ईडी वगैरे असतील, ते शांत बसलेले आहेत.
आता त्या पार्श्वभूमीवरती कुठेतरी devendra fadnavis यांना खुश करण्याचं काम अजितदादा पवार यांच्या माध्यमातून करण्यात आलं होतं. मी का म्हणतोय, ज्या टायमाला विधानसभेची निवडणूक झाली आणि भाजपला स्पष्ट बहुमत मिळालं, भाजपच्या स्पष्ट जागा निवडून आल्या आणि त्याचबरोबर अजितदादा पवार यांचे सुद्धा काही प्रमाणात सीटा निवडून आल्या आणि एकनाथ शिंदे यांच्या सुद्धा सीटा निवडून आल्या. त्याच पद्धतीने कुठेतरी एकनाथ शिंदे कुठेतरी त्यांचं इमेज खराब करायचं काम अजितदादा पवार यांच्या माध्यमातून करण्यात आलं, अशा प्रकारच्या चर्चा सुद्धा रंगू लागल्या होत्या. मित्रांनो, मी काय म्हणतोय, ज्या पद्धतीने कुठेतरी केसेस असतील, कुठेतरी काही अडचणी असतील, त्या कारणाने अजितदादा पवार यांनी devendra fadnavis यांना खुश करण्यासाठी सुरुवातीलाच म्हणून टाकलं होतं की devendra fadnavis या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, माझा त्यांना पूर्णपणे सपोर्ट आहे, माझ्या कार्यकर्त्याचा त्यांना सपोर्ट आहे. आणि अशा पद्धतीने त्याला वाटलं होतं की कुठेतरी एकनाथ शिंदेची इमेज डाऊन होईल, परंतु झालं काही भलतंच. जे जे घडायचं ते घडलं नाही, त्याच्या उलटच झालं. ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदासाठी किंवा गृहमंत्री पदासाठी अमित शहा यांची भेट घेतली होती, दिल्लीत त्यांची भेट झाली होती आणि कुठेतरी संभाषण झालं, त्यांच्या काही चर्चा झाल्या असतील ते तुम्हाला त्या मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. परंतु त्यांची भेट झाली आणि ज्याच पद्धतीने परत अजितदादा पवार हे devendra fadnavis यांना भेटायला गेले, नरेंद्र मोदी यांना भेटायला गेले, परंतु अमित शहांनी त्यांना भेटणं टाळलं. ते डायरेक्ट छत्तीसगडला निघून गेले. त्या ठिकाणी काहीतरी कार्यक्रम होता अशा प्रकारचं सांगण्यात आलं होतं आणि अजितदादा पवार यांची अमित शहा यांनी भेट घेतली नाही, त्यांना पूर्णपणे त्याच ठिकाणी थांबून ठेवलं. आता अजितदादा पवार हे भेटल्याशिवाय बाहेर पडणार नव्हते. परत ते काही कारणं दाखवत आम्ही फिरायला आलो अशा प्रकारचं त्यांच्या माध्यमातून वक्तव्य करण्यात आलं होतं, त्यांच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून वक्तव्य करण्यात आलं होतं आणि अजितदादा पवार त्या ठिकाणी परत मुक्कामी थांबले. परंतु त्या टायमाला सुद्धा अमित शहाची भेट झाली नाही आणि अजितदादा पवार यांना माघारी फिरावं लागलं. आता ज्या पद्धतीने अमित शहाचे आणि एकनाथ शिंदेचे चांगले संबंध आहेत अशा प्रकारे त्यांच्या माध्यमातून वारंवार सांगण्यात आलं होतं, त्या पद्धतीने कुठेतरी अजितदादा पवार यांना शांत बसावं लागलं. झालं काय आणि करायला गेले काय अशा प्रकारची त्यांची भूमिका होऊन बसली, ते परत वापस फिरले. आता मित्रांनो, एकंदरीतच ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे यांची कुठेतरी इमेज डाऊन होईल, त्यांना कोणतरी पद मिळेल किंवा गृहमंत्री पद मिळेल अशा प्रकारची भूमिका चर्चा रंगू लागल्या होत्या. परंतु आता नेमकं पद कोणतं दिलं जाते, अजितदादा पवार यांना कोणतं पद दिलं जाते, devendra fadnavis यांचं तर निश्चित झालेले आहे, ते मुख्यमंत्री होणारच आहेत. परंतु या मागचं समीकरण कसं असणार आहे, पुढील 5 वर्ष या तडजोडीत कसे जाणार आहेत किंवा अजितदादा पवार यांचे मतभेद असतील, एकनाथ शिंदे यांची काही नाराजी असेल, एकमेकाची काही नाराजी असेल अजितदादा पवारची आणि एकनाथ शिंदेची, याच्यामध्ये कशा प्रकारचं परत समीकरण जोडलं जाते आणि अजितदादा पवार यांना परत कोणतं पद दिलं जाते, एकनाथ शिंदे यांना कोणतं पद दिलं जाते, याचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून नेहमीच आपण घेत राहू. परत काही नवीन अपडेट आला तर नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु अजितदादा पवार जे करायला गेले होते ते त्यांचं साध्य झालं नाही.
ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे यांची कुठेतरी इमेज कमी करायची होती ती इमेज कुठेतरी कमी झाली नाही अशा प्रकारचं आता त्या दृश्यातून सुद्धा तरी दिसत आहे. परंतु तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय.